नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नाचणीच्या पिठाचे घावणे. नाचणीच्या पिठाचे घावणे पौष्टिक आणि झटपट बनणारे आहेत. कमी वेळात बनणारा एक पौष्टिक पदार्थ आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी नाचणीचं पीठ घेतलं आहे. पाणी घालून घेऊया. पाणी आपल्याला जसं लागणार आहे तसंच घालणार आहोत आपण वरून वरून. आपण जे पिठाचं बेटर बनवणार आहोत ते जास्त पातळही नाही बनवायचं आहे आणि जास्त घट्टही नाही. पाणी घातल्यानंतर चम्मचने सतत हलवत राहिल्याने आतमध्ये जर पिठाच्या गुळ्या असतील तर त्या मेल्ट होतील चांगल्या. बेटर आपलं बनवून झालं आहे, थोडं घट्ट आहे, मग अजून थोडं पाणी घालून घेऊया त्याच्यामध्ये. आता हे परफेक्ट बनलं आहे पाणी घालून. मीठ घालणार आहोत अर्धा चम्मच. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बेटर. मिक्स करून झालं आहे. आता आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवणार आहोत. तवा गरम झाला आहे. मी एक अंदाजे तेल घातलं आहे, कारण मी एकदाच तेल वापरणार आहे घावण्यामध्ये. आता आपण घालणार आहोत बेटर. बेटर आपण घालताना राऊंड शेपमध्ये घालणार आहोत. बेटर आपला घालून झाला आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी वाफेसाठी ठेवून देणार आहोत. दोन मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. घावणा व्यवस्थित शिजला आहे, त्याला आता परतून घेऊया. कधी पण जेव्हा आपण झाकण काढतो तव्यावरून तेव्हा घावणं लगेच नाही परतायचं, एक दोन मिनटं वाफ जाऊन द्यायची, त्याच्यानंतर परतायचं. म्हणजे परतायला आपल्याला सोपं पडतं, ते चिपकत नाही तव्याला. घावणं आपलं बनवून तयार झाला आहे. काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता मी तेल नाही टाकणार आहे. सर्व असेच राऊंड शेपमध्ये करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत, सेम पद्धत. हे घावणे बनवताना सारखी सारखी तेलाची गरज नाही पडत.
बिना तेलाचेही खूप सुंदर होतात घावणे. फक्त आपण एकदा तव्याला तेल लावला आणि नंतर बाकीचे घावणे असेच केले तरीही चालतं. हे घावणे ज्यांना शुगर आहे, ज्यांना आपलं वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासाठी खूप पौष्टिक नाश्ता आहे. हाही काढून घेऊया. आपला पूर्ण व्यवस्थित बनवून तयार झाला आहे. मी एक वाटी पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये चार घावणे झाले. आता हा एक लाचचा राहिला आहे, तो पण बनवून घेऊया राऊंड शेपमध्ये. ह्याच्यामध्ये पण मी तेल नाही टाकलं आहे. झाकण ठेवून वाफवून घेऊया. बिना तेलाचेही घावणे फार सुंदर बनतात, एकदम जाळीदार आणि मस्त वाटतात ते बघायला पण, खायला पण चवदार असतात. फक्त मीठ टाकून आणि पाणी टाकून बनवतो आपण हे घावणे, तरी पण एकदम चविष्ट बनतात घावणे. हे घावणे आपण चहासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतो. खूप सोपी रेसिपी आहे आणि एक पौष्टिक नाश्ता. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.